पुण्यातील गुन्हेगारांच्या घरांचं गुगल मॅपिंग केलं जाणार आहे. पोलिसांकडून रेकॉर्डवरील गुंडांच्या घरांचं हे मॅपिंग करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गुन्हेगारांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. शहरातील गुन्हेगारीला लगाम लावण्यासाठी ही उपाययोजना आखण्यात आलेली आहे. Pune शहर पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या घरांचं गुगल मॅपिंग केलं असून याद्वारे त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. पोलिसांनी पहिल्या टप्प्यात 4000 गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. या गुन्हेगारांविरोधातील प्रत्येक तक्रारीची दखल घेऊन त्यांच्यावरील MPDA कारवाईचे पाऊल उचललं जाणार आहे. शहरातील वाढत्या स्ट्रीट क्राईमला लगाम लावण्यासाठी पोलिसांनी योजना आखली असून पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवरील 4000 गुंडांना कारागृहात स्थानबद्ध करण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.